नारळी पौर्णिमा विशेष गोड पदार्थ नारळी भात. गोडसर चव, नारळाचा तवंग आणि गुळाचा सुवास एका कुकरमध्ये तयार होणारा खास झटपट नारळी भात. हा झटपट नारळी भात तुम्ही गणपती, नारळी पौर्णिमा या सणांना तर विशेषतः बनवतोच, पण इतर कोणत्याही खास दिवशी अगदी थोड्या वेळात हा भात आपण तयार करू शकतो. नेहमीचा नारळी भात तर तुम्ही खाल्लाच असेल, पण आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती थोडीशी वेगळी पद्धत आहे, जी नारळी भाताच्या चवीलाही एक वेगळंच गोड वळण देईल. आणि खास गोष्ट म्हणजे या पद्धतीने भात अतिशय मऊसूत, मोकळा आणि दुप्पट स्वादिष्ट होतो. जर तुम्हाला झटपट तयार होणारा गोडसर व सणासुदीला शोभणारा गोड भात हवा असेल तर ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. कुकरमध्ये गूळ घालून बनवलेला झटपट नारळी भात. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूयात. तर सर्वात पहिला साहित्य, बासमती किंवा इतर कोणताही तांदूळ साधारण 1 कप 150 ग्रॅम, गूळ 3/4 कप 100 ग्रॅम, चवीनुसार कमी जास्त गूळ वापरू शकतो. ओल्या नारळाचा किस, अगदी बारीक किसून घेतलेला ओला नारळ, शक्यतो पांढरा भागच घ्यायचा आहे, 1 कप. साजूक तूप 2 टेबलस्पून, वेलदोडा पूड हाफ टेबलस्पून, खवा हा ऐच्छिक आहे, अधिक गोडसर चवीसाठी जवळजवळ 2 टेबलस्पून. आणि सुके मेवे जसे की काजू, बदाम, मनुका हे आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. पाणी 1 आणि 1/4 कप, चिमूटभर मीठ अगदी गोडी वाढवण्यासाठी. तर आता कृती पाहूयात. सर्वात प्रथम तांदूळ धुणे व शिजवणे. तांदूळ स्वच्छ धुवून 15 ते 20 मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचा आहे. स्टेप नंबर 2, गुळाचा पाक तयार करणे. एका कुकरमध्ये 1 कप पाणी गरम करून त्यात गूळ घालून पूर्ण विरघळेपर्यंत शिजवायचे. नंतर हे मिश्रण व्यवस्थित गाळून घ्यायचे, जेणेकरून गुठळ्या किंवा गुळात काही कचरा असेल तर राहणार नाही.
3. कुकरमध्ये तांदूळ शिजवणे. त्याच कुकरमध्ये थोडं साजूक तूप टाकून त्यात सुकेमेवे थोडेसे परतून घ्यायचेत. मग भिजवलेले तांदूळ घालून 2 मिनटं पुन्हा परतून घ्यायचे. आता त्यावर गुळाचा पाक, चिमूटभर मीठ आणि ओल्या नारळाचा किस घालून नीट सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. स्टेप नंबर 4, वाफवणे. तर आता कुकरचे झाकण लावून एक शिटी मध्यम आचेवर आणि नंतर 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर हा शिजवावा. आणि शेवटची स्टेप, सजावट व अंतिम स्पर्श. प्रेशर गेल्यावर झाकण उघडून त्यावर वेलदोडा पूड आणि थोडा खवा घालून हलकंच मिक्स करून घ्यावं. वरून थोडं तूप आणि काजू बदाम टाकून छान सजवायचं. तर आता काही विशेष टीपही पाहूयात. खवा जसं की म्हटलं ऐच्छिक आहे, पण तो घातल्याने गोडसर चव अधिक खुलते. तो गुळाच्या प्रमाणावर भाताची गोडी ठरते, त्यामुळे गूळ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तांदळाचा मोकळेपणा टिकवण्यासाठी पाण्याचं प्रमाण खूपच जपून वापरावं आणि शक्य झाल्यास बासमती तांदूळ वापरल्यास हा भात अजून छान बनतो. सणासुदीला नैवेद्य म्हणून किंवा मग विशेष जेवणासाठी अगदी छान हा पर्याय आहे. तर एकदा नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. खात्री आहे की तुम्हीही म्हणाल, हा तर नेहमीपेक्षा दुप्पट चवदार. तर मग व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास लाईक आणि कमेंट करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर नक्की करा आणि अशाच उपयुक्त रेसिपी आणि टिप्ससाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Thank you.